मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, मला जॉब करायचा आहे, कारण आता आपली मुलगी 5 वर्षाची झाली आहे आणि ती आजीकडे राहू शकते. तसेच तुम्हाला पण माहीत आहे की आपल्या घरची परिस्थिती कशी आहे, कारण तुमच्या पगारांमध्ये या सर्व गोष्टी बरोबर होत नाही आणि आता मुलगी पण शाळेत जाते, तसेच फ्लॅटची किस्त आणि घरचा खर्च तसेच इतर सर्व गोष्टी भागणे फार कठीण झाले आहे. त्यातल्या त्यात महागाई पण फार वाढत आहे. नवरा म्हणाला, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे आणि तू काम केले तर मला पण फार पाठिंबा होईल. पण जेव्हा या गोष्टी नवऱ्याने सासूला सांगितल्या तर तिचे बोलणे सुरू झाले. ती म्हणाली, आता तिला का बरं जॉब करण्याची गरज आहे, तिने जॉब केला तर घरच्या गोष्टी कोण बघेल, तसेच मुलीचा कोण सांभाळ करेल. सासू जॉब करायला मनाई करत होती. मित्रांनो, माझ्या लग्नाला बरेच वर्ष झाले होते आणि आता आम्हाला एक मुलगी पण होती. आम्ही नवरा बायको, सासू सासरे आणि माझी एक लहान मुलगी असे घरी राहत होतो. सासूचा स्वभाव अगोदरपासून फार वेगळा होता. तिच्या आणि आमच्यामध्ये नेहमी दोन दोन गोष्टी व्हायच्या. जेव्हा मी लग्न करून या घरी आले त्याच्या काही महिन्यातच मला सर्व गोष्टी समजल्या होत्या. पण माझा नवरा हा फार छान होता. तो नेहमी माझ्या गोष्टी ऐकायचा आणि माझी काळजी करायचा. त्यामुळे मला फार छान वाटत होते. जरी त्याचा पगार कमी असला तरी आमचे एकमेकांसोबत फार पटत होते आणि मी सांगितलेल्या गोष्टी नेहमी तो ऐकत होता. म्हणून मी त्याला म्हणाले की मला जॉब करायचा आहे, तर नवरा म्हणाला, तुला जसे वाटेल तसे कर. पण सासूला जॉबबद्दल बोलले तर ती बहाणा करायची, कारण तिला आता घरचे काम करायला त्रास यायचा आणि सर्व गोष्टी तिला आता माझ्याकडूनच हव्या होत्या. सासू जास्त कुठले काम करत नव्हती, फक्त आपल्या नातवासोबत खेळायची आणि दिवसभर टीव्ही बघत राहायची. पण आता मला जॉब करणे पण महत्त्वाचे होते, कारण माझ्या मुलीच्या भविष्यासाठी तिला चांगले शिक्षण देण्यासाठी जॉब करण्याचा विचार केला होता. तसेच आता इंटरव्ह्यू देण्याचा विचार केला. एक दिवस असेच एक इंटरव्ह्यूसाठी गेले. नवरा सुद्धा सोबत होता. परत आले तेव्हा सासूने नवऱ्याला विचारले आणि नवऱ्याने सर्व गोष्टी सांगितल्या. ते ऐकून तर सासूला अजूनच राग आला आणि म्हणाली, आता तिला बाहेर पाठवतो आणि आम्हाला घरचे काम करायला लावतो का? आता नवरा पण काही बोलू शकला नाही. पण तिने नवऱ्याला सांगितले की काहीही झाले तरी मला जॉब करायचा आहे आणि असेच आता इंटरव्ह्यू देऊ लागले. आणि एका इंटरव्ह्यूमध्ये मी सिलेक्ट झाले. ते सर म्हणाले, लवकरच तुम्हाला कॉल लेटर येईल आणि त्यानंतर तुम्ही जॉईन करू शकता. मला फार आनंद होत होता आणि फक्त त्या कॉल लेटरची वाट होती. बरेच दिवस झाले मी त्या कॉल लेटरची वाट पाहत होते, पण तो काही आला नाही. आता माझ्या मनात अनेक प्रश्न उभे होत होते की मला नोकरी तर लागली, पण मला कॉल लेटर का बरं नाही आला. पण आता मी दिवसभर कामात व्यस्त असायचे. तसेच माझ्या मुलीची तब्येत सुद्धा खराब झाली, त्यामुळे मी आता तिच्याकडे जास्त लक्ष देऊ लागले. पण बरेच दिवस होऊन सुद्धा मला जेव्हा कॉल लेटर मिळाला नाही तेव्हा मला फार वाईट वाटत होते. नवऱ्याला म्हणाले की मला तर नोकरी लागली होती, पण मला आतापर्यंत ते पत्र मिळाले नाही. नवरा म्हणाला, होऊ शकते काही अडचण आली असेल त्यामुळे तुला पाठवले नाही.
पण एक दिवस मी फ्लॅट खाली भाजीच्या घेत होते, तेवढ्यातच पत्रवाला मला दिसला. मी त्याला आवाज दिला आणि विचारले, माझ्या नावाने पत्र येणार होते पण आतापर्यंत आले नाही, मी त्याची वाट बघत आहे. तर तो म्हणाला, तुमच्याकडे तर मागेच मी एक पत्र दिले होते आणि ते पत्र तुमच्याच नावाचे होते. मला हे ऐकून आश्चर्य वाटले आणि त्याला विचारलं की तुम्ही जर पत्र दिले तर ते आतापर्यंत मला मिळाले नाही. त्याला म्हणाले की तुम्ही कोणाला पत्र दिले होते? तर तो म्हणाला, तुमच्या घरी एक म्हातारी आजी असते तिला दिले. आता हे ऐकून मला धक्का बसला. मी लगेच माझ्या नवऱ्याला फोन केला आणि सर्व गोष्टी सांगितल्या. आता मी घरी येऊन शांतपणे आपल्या खोलीत होते आणि संध्याकाळी नवरा ऑफिसमधून आल्यानंतर मी त्याला म्हणाले, तुमच्या आईला कधीच मी कामाला गेलेले आवडत नाही. त्यांना वाटते की घरी राहावे आणि त्यांची सेवा करावी, तसेच पूर्ण आयुष्य फक्त घरच्या कामातच घालवावे. पण मला सुद्धा आपल्या आयुष्याची काळजी आहे आणि माझ्या मुलीची, आणि तुम्हाला पण माहिती आहे शिक्षणाला किती खर्च लागतो. नवऱ्याने आपल्या आईला आवाज दिला आणि म्हणाला, तुला पत्र मिळाले तर तू दिले का बरं नाही? आता सासू शांतच होती. नवरा म्हणाला, तू जेव्हा पत्रवाल्याकडून ते पत्र घेतले आणि कोणाला सांगितले पण नाही, तू असे का बरं केले? आता सासू काहीच बोलत नव्हती. मी म्हणाले, त्यांना आता मी काम केलेले आवडत नाही, तसेच त्यांना वाटते की मी घरीच राहावे. पण माझ्या जागेवर जर त्यांची मुलगी असती तर त्यांनी असेच केले असते का? खरंच आपल्या मुलीला जॉबला पाठवले नसते का? म्हणून म्हणतात ना, सासू आणि आईमध्ये फरक असतो, तो आज फरक यांनी मला दाखवला आहे. काही वेळानंतर सासूने ते पत्र नवऱ्याच्या हाती दिले. ते पत्र बघून तर मला फार आनंद झाला, कारण माझे आता स्वप्न पूर्ण होणार होते. नवरा म्हणाला, हे घे पत्र आणि जाऊन बघ, जर तुला जॉब मिळाला तर फारच चांगले होईल. दुसऱ्या दिवशी मी नवरा सोबत तिथे गेले. मी त्यांना सांगितले की आजारी असल्यामुळे येऊ शकले नाही. मग त्यांनी मला जॉबवर ठेवले आणि त्यामुळे मला फारच आनंद झाला. नवऱ्याला जेव्हा मी सांगितले तेव्हा त्यांना पण फार आनंद झाला. आता मी रोज कामाला जाते. आता मला तिथे काम करून 3 महिने झाले आहे. 3 महिन्यात घरची परिस्थिती फारच सुधारली आहे आणि त्यामुळे आम्ही नवरा बायको फारच खुश आहोत. कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.